किरण हौसिंग सोसायटी येथे सिद्धेश्वर महादेव मंदिर व इच्छापूर्ती दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे अतिशय सुंदर व सुरेख असे शिखर कळसाचे काम परभणी येथील शिल्पकार बळीराम नागोराव निलेवाड यांनी स्वतः आपल्या हस्ताने बनवून जी कला दाखवली, त्यांच्या या कलेबद्दल संपूर्ण किरण हौसिंग सोसायटीतील नागरिक खुश झाल्याने किरण हौसिंग सोसायटी सांस्कृतिक मंडळतर्फे बळीराम नागोराव निलेवाड यांचा सत्कार करण्यात आला असून या सत्कार कार्यक्रम प्रसंगी Pankaj Gujarati sir, retired PSI Nana Dabhade, Dhole sir, engineer Mali Raosaheb, Ravindra Chaudhari, Deore Saheb, Dharmendra यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. satpuda parisar news चॅनलचे संचालक अनिल वाघ यांनी मंदिराची देखरेख करणारे पंकज गुजराती सर व अतिशय सुंदर असे शिखर बनवणारे शिल्पकार बळीराम निलेवाड यांच्याशी संवाद साधला असून काय म्हणाले ते बघूया.
आपण आज किरण हाऊसिंग सोसायटीमध्ये सिद्धेश्वर महादेव मंदिर व दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे जे भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम 20/8/2000 रोजी संपन्न झाला, या मंदिराचे शिल्पकार नांदेड येथील निलावडे यांच्याशी आपण संपर्क साधूया. तत्पूर्वी या परिसरातील या मंदिराची देखरेख करणारे श्री गुजराती सर यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, मी श्री गुजराती सर. आमच्या या सिद्धेश्वर महादेव मंदिराचे शिखराचे कार्य श्री निलावडे यांनी अत्यंत उत्कृष्ट अशा प्रकारे केलेले आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले. त्याचबरोबर या शिखराला एकदम चांगला आकार त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
निलावडे बंधू, आपण म्हणजे मुळात कुठल्या गावाचे आणि आपण महाराष्ट्रातून महाराष्ट्रभर कुठे कुठे मंदिराचे शिल्पचे काम केले आहेत याबद्दल आपण थोडी माहिती देऊया.
नमस्कार सर. सर, मी हे परभणी जिल्ह्यातला राणी सावरगाव माझं हे गाव आहे आणि माझं महाराष्ट्रातच नाही तर ऑल म्हणजे इंडियामध्ये कुठेही असू द्या काम, तिथं जाऊन माझं समजा कार्ड असतं, ते कार्डावर मला बोलवतात आणि समजा आमचं ठरलं तर आम्ही तिथं बनवतो आणि योग्य दरात आणि चांगल्या पद्धतीने कामं करतो आम्ही. आणि ज्याला समजा बनवायचं असेल तर माझा संपर्क आहे 9923535798, ह्यावर संपर्क करू शकता तुम्ही.
अच्छा, मला असं म्हणायचं आहे की आपण जे मंदिराचे काम करतो याच्यामध्ये साईज वगैरेवर काही डिपेंडेड अमाऊंट वगैरे असते का तुमची?
अमाऊंट म्हणजे डिझाईनवर असतं सर.
हां.
काही म्हणजे हार्ड बी असतात काम आणि काही समजा सोपी बी काम असतात. साऊथचे काम असतात, आंध्राचे काम असतात. ह्या पद्धतीने आम्ही काम करून देतो.
बर.
जे समजा गावकऱ्याला जे पसंत येतील त्या पद्धतीने आम्ही काम करून देतो.